आता सगळ्यात मोठा विषय असतो की नगरसेवक तिथं जातो कशासाठी? नगरसेवक तिथे जातो तर शहरातल्या समस्या सोडवण्यासाठी. याच्यासाठी त्या शहरातल्या समस्यांचा पूर्ण अभ्यास असला पाहिजे, त्या समस्यांबद्दल त्याला जाण असली पाहिजे आणि सोडवायचं कसं आहे ते त्याला माहिती असली पाहिजे. आता मी वेंगुर्ला नगरपंचायतला स्वतः भेट देऊन आलोय सिंधुदुर्गातल्या. त्यांनी तुमचं घनकचरा व्यवस्थापनापासून तुमचं ते शासनाच्या अनेक योजना ज्या आहेत त्या योजना लाभ घेतल्या, त्यातून त्या नगरपंचायतला बक्षिसं मिळवल्या. ते कशा प्रकारे काम करतात ना, त्या जाऊन मी नगरसेवकाशी बोलून आणि त्यांना भेट देऊन आणि ते सगळं बघून आलोय. अशा अनेक ठिकाणी मी जाऊन हे सगळं बघून आलोय. आज आपल्या वाड्याचा विकास झाला, वाड्यामध्ये बरीच कामं झाली, पण आज त्या कामाचा दर्जा हा जर तुम्ही बघितला तर त्या दर्जाहीन कामं आहेत, गरज नसताना केलेली कामं आहेत बरीच. पण आता मागच्या काही वर्षात माझा तो विषय नसल्यामुळे, कारण मी एक तत्व ठरवून घेतलंय, आता विरोधाला विरोध करण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन तिथे चांगलं काम करणं गरजेचं आहे. आणि ही जी मागच्या कामं झाली ही फक्त एका विशिष्ट उद्देशाने झालेली आहेत, समाजाला भलं व्हावं ह्यासाठी ही कामं झालेली नाहीये. त्यामुळे माझं पहिलं त्या तिथे गेल्यावर हे असेल, पहिलं एक टार्गेट असेल की बाबा ज्या कामाची गरज आहे तेच काम इथं झालं पाहिजे आणि जे काम होईल ते क्वालिटीचं झालं पाहिजे. आणि याच्यासाठी हे प्रशासकीय जी यंत्रणा आहे ही यंत्रणेमुळे ही कामं जी होत नाही, चांगल्या क्वालिटीची होत नाही, ही बेशिस्त सगळी लागलेली आहे, ती बेशिस्त मी दूर करण्याचा 100% तिथं प्रयत्न करीन. यापुढे जो नगराध्यक्ष जो निवडून येईल तो नगराध्यक्ष सत्तेतील पक्षातलाच असावा अशी माझी इच्छा आहे. कारण वाड्यामध्ये जर व्यवस्थित जर डेव्हलपमेंट करावी तर जे पक्ष सत्तेत आहेत, ज्यांच्या राज्यामध्ये सत्ता आहे त्या पक्षातील उमेदवारालाच लोकांनी मदत करावी आणि मी स्वतःही मदत करणार आहे. कारण पुढे जाऊन काम करताना आपल्याला शासनाची गरज लागणार आहे आणि ते सरकार जे हातात आहे तो माणूसच आपल्याला पाहिजे. परंतु हा विकास होताना आत्ता जो झालेला विकास आहे ह्याला विकास म्हणता येणार नाही. ह्याला फक्त जाऊन निधी आणून तो खर्ची पाडणे ह्या उद्देशाने केलेली कामं आहेत. समाजाला याचा किती उपयोग होतोय, काय होतोय याच्याशी काही म्हणणं नाही. वाड्याची नळपाणी योजना अजून पेंडिंग आहे, त्यासाठी विशेष प्रयत्न केले जात नाही. एकटा मी तिथे भांडतोय त्या नळपाणी योजनेसाठी. वाड्यातली ट्रॅफिकची समस्या आहे ती अजून निघत नाहीये. वाड्यातला घनकचरा व्यवस्थापनचा प्रोजेक्ट चालू आहे, परंतु सगळीकडे तशीच घाण पडलेली दिसते अजून. तिथं ह्या सगळ्या गोष्टीला शिस्तीची गरज आहे आणि ती शिस्त लावली गेलेली नाही. आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी तिथे जातोय. सर्वसामान्य माणसांच्या गोष्टी, बारीक सारीक गोष्टीपासून तर या मोठ्या गोष्टींपर्यंत जे पण काय ज्या ज्या प्रोजेक्ट माझ्या डोक्यात आहेत, आपला तलाव सुशोभीकरणाचा प्रोजेक्ट मी 2016 साली सौरासाहेबांकडे असताना मी हे दिलं होतं, एक प्रोजेक्ट दिला होता करून, तर तिथपासून मी त्याचा पाठपुरावा करतोय. माझे प्रयत्न तुकडे पडत आहेत, कारण मी सत्तेत नाही, सत्तेतल्या असलेल्या लोकांबरोबर नाहीये. आणि आज पण मी तुम्हाला सांगतो, मी अपक्ष उभा राहून जो निवडून आलोय, तरी मलाही जी कामं करायची आहेत त्यासाठी मला त्या सत्तेतल्या कोणातरी आधार घ्यावा लागणार आहे आणि ते मला करणंच गरजेचं आहे. कारण अपक्ष राहून मला फक्त भांडावं लागेल. पण हे तुम्हाला ठासून सांगतो की बंड्या सुर्वे नगरपंचायतला गेल्यावर तिथले प्रशासन, तिथले काम करण्याची पद्धत, वाड्यातील कामांचा दर्जा, या सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल झालेला दिसेल, एवढा माझा शब्द देतो. आणि सगळ्यांना मी विनंती करतो का माझ्याकडे पैशाची आर्थिक ताकद कमी आहे, परंतु कामाची ताकद माझी खूप मोठी आहे, संपर्काची ताकद माझी खूप मोठी आहे. त्याला मान देऊन मला येत्या निवडणुकीमध्ये मला विजयी करा आपली मतं देऊन, ही मला सगळ्यांना विनंती करतो.